आज आपण अतिशय गमतीशीर म्हणी पाहणार आहोत, ज्या तुम्हाला चित्रावरून ओळखायच्या आहेत आणि ज्याने ओळखल्या त्याने नक्की कमेंट करायची आहे. तर पाहूया. ह्या चित्राला पाहून तुम्ही अंदाज लावू शकतात की यात काय म्हण असेल बरं? ओळखा बरं. बरोबर, असतील शिते तर जमतील भुते. आता ह्या दुसऱ्या चित्रात पहा, मांजर आहे, ती गीतेवर हात ठेवत आहे, इकडे उंदीर उभा आहे. कुठली म्हण असेल बरं? बघूया. बरोबर, उंदराला मांजर साक्ष. आता पुढची म्हण बघूया. नवरदेव आहे, गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. ओळखली ना म्हण? उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. आता तुम्ही जर ओळखली असेल तर नक्की कमेंट करा हां. ह्या म्हणीमध्ये बघा बरं, ह्या चित्रात काय दिसतंय? ओळखा पाहू. बरोबर, काना मागून आली आणि तिखट झाली. आता बघूया यात काय आहे. गोगलगाय दिसते. कुठली म्हण आहे बरं गोगलगाईवरून? ओळखली का? बरोबर, गोगलगाय पोटात पाय. ओळखली ना तुम्ही? आता नेक्स्ट काय दिसत असेल बरं याच्यात? काय आहे? गाय दिसते, कावळा दिसतोय. गाय आणि कावळा या दोन शब्दांवरून कुठली म्हण आहे? हो बरोबर, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. पुढच्या म्हणीमध्ये बघूया आता काय आहे. गाय आहे पण ती लंगडी आहे आणि आजूबाजूला वासरं पण उभी आहेत. मग कुठली म्हण असेल बरं? गाय आणि वासरू हे शब्द असलेली म्हण ओळखलीत ना? बरोबर, वासरात लंगडी गाय शहाणी. आहेत की नाही मजेशीर चित्र? पुढची म्हण पाहूया. गाढव दिसतंय, त्याच्या पुढे चाराही दिसतोय, कचरा दिसतोय, गुळ दिसतोय. कुठली म्हण आहे गाढव आणि गुळाची? बरोबर, गाढवाला गुळाची चव काय. बरोबर ओळखलीत. ह्या चित्रात काय दिसतंय? ससा आहे, गाजर आहे. कुठली म्हण आहे ती गाजराचं? ओळखली? हो, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली.
या चित्रात बघा आता काय दिसतंय. माळ आहे, मणी आहेत आणि सगळे मणी सारखेच आहेत. कुठली म्हण आहे बरं? एकाच माळेचे मणी आहे की नाही गमतीशीर? आता पुढच्या याच्यात बघूया काय आहे. काळी मुलगी आहे, ती हळदीचं दूध पिते आणि मग गोरी झालेली आहे. कुठली म्हण आहे? पी हळद आणि हो गोरी. ओळखली की नाही तुम्ही? चला आता पुढची म्हण बघूया. कुठली आहे बरं? अगदी सोपी आहे. ती स्त्री नाचत आहे आणि आजूबाजूला तिला हसत आहेत. कुठली आहे ही म्हण? नाचता येईना अंगण वाकडे. ओळखली की नाही? आता पुढच्या चित्रात कुठली म्हण आहे ओळखा बरं. हात आहे, 1.25 लाखाचं लेबल लावलेलं आहे. बरोबर, झाकली मूठ 1.25 लाखाची. मी तुम्हाला हिंट पण देत आहे हा, ओळखलं की नाही? आता ह्या चित्रात पहा, उंट आहे आणि उंटाच्या खाली जवळ कुठल्या काय आहे ते शेळ्या आहेत. उंट आणि शेळ्यांची म्हण कुठली आहे? उंटावरून शेळ्या हाकणे. चला तर आली की नाही मग मज्जा? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नक्की शेअर करा. आणि तुम्ही किती म्हणी ओळखल्यात ते कमेंट करायला विसरू नका.